सकाळी 10:30च्या एसटीन नानी आणि बाय निघाली तरळ्यात जाऊक. तरळ्यात ती जाऊक निघाली म्हणून त्यांका सोडूक मी खाली इले आणि त्यांच्याबरोबर मस्ती केली थोडीशी आणि घराक येऊक निघाले. घराक येऊक निघाले आणि बघलंय तर आवशीन फणस काढूक लावलेले आणि फणस साफ करूक बसली होती. तिका वाईज मदत केलंय फणस साफ करूक आणि त्यानंतर गेले फणसाची भाजी फोडणेक घालूक. फणसाची भाजी फोडणेक घालेसर वाजले दुपारचे 2. फणसाची भाजी फोडणेक देऊन झाल्यावरती कलमाचो एक आंबो पडलेलो होतो, त्याका मस्तपैकी मीठ मसालो घातलंय, लसूण घालून तेल घालून मिक्स करून घेतलंय आणि त्याचा लोणचा करून घेतलंय.
लय आंबट हा.
दुपारचं जेवण झाल्यावर इलो विमलेश्वराच्या देवळात. हे गायमुखातून वाहणाऱ्या पाणी बघितलं, तर हातपाय धुवून झाल्यावरती देवदर्शन केलं आणि तिकडनंच थोडा पुढे पडवणे बीचवरती गेलो. पडवणे बीचवरती जाऊन पाण्यात थोडासा पेवलो आणि मस्तपैकी टाइमपास करून मग संध्याकाळी घराक येऊक निघालो.